नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. ओरिजनल साउथ इंडियन सांबार मसाला बनवताना ह्यामध्ये खास कोणती मिरची वापरली जाते, तसेच हा मसाला 200 ग्रॅमच्या प्रमाणात कशा पद्धतीने बनवायचा, म्हणजे प्रत्येक पदार्थ प्रत्येक इंग्रेडियंट्स कोणत्या मेजरमेंटने घ्यायचे, काय योग्य प्रमाण घ्यायचं प्रत्येक इंग्रेडियंट्सचं, ह्या सर्व माहितीसोबत या सर्व टिप्ससोबत आज आपण पाहणार आहोत ओरिजिनल साउथ इंडियन ट्रेडिशनल असा हा सांबार मसाला घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा. फॅमिली, तुम्हाला पण हा ओरिजिनल ट्रेडिशनल असा हा साउथ इंडियन सांबार मसाला घरी कशा पद्धतीने बनवायचा 200 ग्रॅम या प्रमाणात जर हे तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 10 फेब्रुवारी 2025, सोमवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात ओरिजिनल ट्रेडिशनल असा हा homemade Indian cuisine South Indian sambar masala. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
पाहणार आहोत. हा ट्रेडिशनल असा हा सांबार मसाला आहे. तमिळनाडू, कर्नाटक म्हणजे सर्व साऊथ इंडियन्स लोक ज्या पद्धतीने हा सांबार मसाला बनवतात अगदी त्याच पद्धतीने आणि ते सर्व मसाले घेऊन आपण आज हा सांबार मसाला बनवणार आहोत. हे करायचं, गॅस सुरू करायचा, गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आणि त्यामध्ये काश्मीरी मिरची घालायची आहे. काश्मीरी मिरचीने काय होतं की या सांबार मसाला थोडासा असा केशरी रंग येण्यास मदत होते पहा. आणि ओरिजिनल जो सांबार मसाला बनवला जातो त्यामध्ये सुद्धा ही काश्मीरी मिरची घातली जाते. ही काश्मीरी मिरची ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे 1 ते 2 मिनटं.
त्याच पद्धतीने आपण ही काश्मीरी मिरची ड्राय रोस्ट करून घेतलेली आहे पॅनमध्ये. आता गॅस थोडा मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती काय करायचं, या पॅनमध्येच आपल्याला मेथी दाणे, जिरे आणि काळी मिरी घालून हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे मेथी दाणे घ्यायचे आहेत 1 टेबलस्पून, जिरे घ्यायचे 2 टेबलस्पून आणि काळी मिरी घ्यायची 2 टेबलस्पून आणि 2 ते 3 सेकंद ह्या पॅनमध्ये हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपल्याला 2 टेबलस्पून काळी मोहरी यामध्ये घालायची आहे आणि 1 सेकंद अशी ही ड्राय रोस्ट करायची. ड्राय रोस्ट हे 1 सेकंद केल्यानंतर आता ह्यामध्येच आपल्याला धणे 6 टेबलस्पून घालायचे आहेत. धणे 6 टेबलस्पून घातल्यानंतर 2 ते 3 सेकंद पुन्हा हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत.
तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingblogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, इथे आपण धणे 6 टेबलस्पून या पॅनमध्ये घातल्यानंतर एक 2 ते 3 सेकंद परतून घेतले.
आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी कढीपत्ता घालायचा आहे. छोटी अर्धी वाटी कढीपत्ता घातल्याच्या नंतर जोपर्यंत आपल्याला ह्या सांबर मसाल्यासारखा असा स्मेल येत नाही ना, ह्या अरोमा येत नाही ना असा सांबर मसाल्यासारखा, सांबरसारखा, तोपर्यंत हे मसाला हा परतून घ्यायचा आहे, ड्राय रोस्ट करायचा आहे. म्हणजे टोटल एक 5 मिनिटामध्ये हा ड्राय रोस्ट होतो पहा मंद गॅसवरती आणि 5 मिनिटात आपल्याला ह्याचा स्मेल छान असा सांबरसारखा अरोमा यायला लागतो. 5 मिनिटानंतर काय करायचं, गॅस तसाच मंद ठेवायचा आणि नंतर हे सर्व इंग्रेडियंट्स एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. तर पहा, आपण हे 5 मिनिटानंतर छान असे इंग्रेडियंट्स एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला मंद गॅसच ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे 2 टेबलस्पून चण्याची डाळ, 2 टेबलस्पून उडदाची डाळ आणि 2 टेबलस्पून मसूरची डाळ. हे तिन्ही डाळी ड्राय रोस्ट करण्यासाठी या पॅनमध्ये घालायच्या आहेत. या तिन्ही डाळी ओरिजिनल सांबार मसाल्यामध्ये घातल्याच जातात. पहा, हिंग आपण घेतलेला आहे, इथे 1 टेबलस्पून हिंग घेतलेला आहे. आता हे सर्व डाळी आहेत ना ब्राउनिश अशा, जास्त एकदम करपवायच्या पण नाही आहेत, म्हणजे लालसर अशा होस तोपर्यंत ह्या ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम पण करायची नाही आहे किंवा फास्ट पण करायची नाही आहे. मंद गॅसवरतीच हे सर्व मसाले चांगले असे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे एक हळकुंड घ्यायचं आहे. अख्खं एक हळकुंड असतं ना, ते अख्खं एक हळकुंड घ्यायचं आणि ते असं कुटून घ्यायचं आहे आणि ते ह्या डाळींमध्ये घालायचं आहे आणि छान अशी ही डाळ पुन्हा ड्राय रोस्ट करायची आहेत यामध्ये सर्व.
मंद गॅसवरती आपण ह्या तीनही डाळी छान परतून घेतलेल्या आहेत, ड्राय रोस्ट करून घेतलेल्या आहेत, चांगल्या ब्राउनिश झालेल्या आहेत या डाळी. हळद पण चांगली भाजली गेलेली आहे या डाळींमध्ये. आता ही सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. पहा, आता काय करायचं, हे सर्व मिश्रण आहे ना थंड होऊन द्यायचं, गॅस बंद करायचा आहे आता. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व मसाले, सांबर मसाल्याचे सर्व मसाले चांगले असे ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. आता हे थोडेसे थंड होऊन द्यायचे. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाले काढायचे आणि हे बारीक करून घ्यायचे आहेत. हे ड्राय रोस्ट केलेले सर्व मसाले आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. आता यामध्येच हिंग घालायचं आहे. आता या तीनही डाळी याच्यामध्ये घालायच्या आहेत. आता या सर्व ज्या मिरच्या आहेत आपण ड्राय रोस्ट केलेल्या, ह्या सर्व ड्राय रोस्ट केलेल्या काश्मीरी मिरच्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं.
आणि मिक्सरला हा सर्व मसाला एकत्रित असा हा बारीक करून घ्यायचा आहे. पहिले 2 मिनटं फर्स्ट मोडवरती, नंतरचे 2 मिनटं सेकंड मोडवरती आणि नंतरचे 2 मिनटं थर्ड मोडवरती, अशा पद्धतीने हे चांगलं असं सांबर मसाल्याचं मिश्रण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण हा सर्व सांबर मसाला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. पहा, मस्त असं बारीक असा झालेला आहे हा सांबर मसाला. हा सांबर मसाला एखाद्या बरणीमध्ये, म्हणजे ज्या बरणीचं झाकण घट्ट असेल, मग ती प्लॅस्टिकची असू देत किंवा मग काचेची बरणी असू देत, कोणतीही बरणी असू देत, त्यामध्ये हा घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये घट्ट झाकण लावून हा मसाला, सांबर मसाला भरून ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला इडली सांबार, उडीद वडा सांबार असं बनवायचं असेल तर तुम्ही हा सांबार मसाला त्या सांबारमध्ये घालून छान उत्कृष्टरित्या सांबार अगदी टेस्टी बनवू शकतो. तसेच हा सांबार मसाला कोणत्याही आमटीमध्ये जरी आपण घातला तरी त्या आमटीची चव अगदी द्विगुणित होते. तर yt फॅमिली, अशा पद्धतीने हा ओरिजिनल असा हा साऊथ इंडियन 200 ग्रॅममध्ये घरच्या घरी बनवलेला हा सांबार मसाला आहे. साऊथ इंडियन लोकंसुद्धा हा सांबार मसाला बनवताना काश्मीरी मिरचीचाच वापर करतात. आपण पण इथे काश्मीरी मिरचीचाच वापर करून ओरिजिनल ट्रेडिशनल असा हा Indian cuisine south Indian sambar masala आपण बनवलेला आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या सर्व टिप्स फॉलो करून हा Indian cuisine south Indian sambar masala घरी नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा होममेड सांबार मसाला घरच्या घरी बनवलेला आहे ओरिजिनल असा 200 ग्रॅममध्ये, हा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingblogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.